मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दहिसर ते तालासरी 110 किलोमीटर 12 लेनच्या काँक्रिटीकरणासह रुंदीकरण करण्यासाठी 600 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर झाला आहे. त्याचे काम सध्यागत महामार्गावर युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र हे काम चालू असताना महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या वाढू लागली आहे. त्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या वाहतूक कोंडीतून वाहन चालकांना सुखर मार्ग काढण्यासाठी पालघर जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांनी वसई विरार मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात गुरुवारी सकाळी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस आयुक्त मधुकर पांडे, उपआयुक्त मुख्यालय जयंत बजबले सहित इतर पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी वाहतूक समस्येच्या समन्वय बैठकीमध्ये या घोडबंदरपासून तर आछाडपर्यंत जवळजवळ 121 किलोमीटरचा हा व्हाईट टॅग म्हणजे ज्याला सिमेंट काँक्रीटचा रस्ता या ठिकाणी होत आहे आणि सिमेंट काँक्रीटचा रस्ता होत आहे ही चांगली बाब आहे, परंतु हे करत असताना या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं त्या व्हाईट टॅगच्या कामामुळे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी काम होत आहे त्या त्या ठिकाणी जवळजवळ एक एक दीड दीड तास त्या ठिकाणी लोकांना त्रास होत आहे. त्याचप्रमाणे अनेक वाहिन्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये, अनेक पत्रकारांनी सुद्धा या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. या ठिकाणी वसई विरार महानगर सॉरी वसई विरारचे पोलीस आयुक्तालय पांडे साहेबांनी एक अत्यंत मौलिक अशा प्रकारचं या ठिकाणी काही सूचना केलेल्या आहे की या ठिकाणी जे वार्डन आहे, वार्डन बरोबर त्या ठिकाणी आपलं जे वार्डन बरोबर त्या ठिकाणी जे काही बॅरिगेट्स वगैरे लावून, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहे, या ब्लॅक स्पॉट आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्याच्यात आपल्याला दुरुस्त करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी NHIने सुद्धा या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की जी क्रेन्स आहे त्या क्रेन्स असतील, ॲम्ब्युलन्स असतील, फायर ब्रिगेड्स असतील, या 1 एप्रिलपासून या नॅशनल हायवेवरती त्या ठिकाणी या वाहनांची त्या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या ठिकाणी पावसामध्ये जे काही पाणी साचतं आहे ते आतापासूनच त्याचं योग्य प्रकारे त्या ठिकाणी नियोजन केलं जाणार आहे. आणि मला आशा आहे की हा जो व्हाईट टॅग जो आहे हा सिमेंट काँक्रीटचा रस्ता झाल्यानंतर या ठिकाणी गाड्या म्हणजे आपल्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ट्रॅफिक राहणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून नॅशनल हायवेचे पोलीस अधीक्षक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मीरा भाईंदर आणि वसई विरारचे आयुक्त सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या अत्यंत महत्त्वाच्या एजन्सीच्या माध्यमातून या ठिकाणी ही बैठक घेण्यात आलेली आहे. की नॅशनल हायवे त्याचप्रमाणे जे काही ठेकेदार आहेत यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की भविष्य काळामध्ये अशा प्रकारची ट्रॅफिक राहणार नाही आणि त्या संदर्भामध्ये ही बैठक घेण्यात आली.
maharashtra TV 24 साठी गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।